जय गजानन. या भागात मुंडगाव येथील श्री गजानन महाराजांच्या भक्त असलेल्या बायजाबाईंविषयी आपण जाणून घेणार आहोत. मुंडगाव येथील रहिवासी आणि हळदीमाळी या जातीतील शिवरामपंत पुंजाजी अंबळकार आणि भुलाबाई शिवरामपंत अंबळकार यांना तीन अपत्ये होती. एक मुलगा नारायण आणि दोन मुली अनुक्रमे सारजा आणि बायजाबाई. बायजाबाई बालपणापासूनच शांत स्वभावाच्या आणि धार्मिक मनोवृत्तीच्या होत्या. त्यांना देवधर्माची अतिशय आवड होती. घरचा कारभार बऱ्यापैकी चालत होता. बायजाबाई श्यामवर्णीय, नाकाडोळ्यांनी नीट व आकर्षक व्यक्तिमत्वाच्या होते. पूर्वीच्या चालीरीतीप्रमाणे बायजाबाईंचा विवाह बालपणीच वयाच्या तिसऱ्या वर्षी अकोट येथील शनिवारपुऱ्यातील गलबाजी खलोकार यांच्यासोबत झाला. मुलीच्या नशिबात संसार सुख नाही याची खंत भुलाबाईंनी आपल्या पतीस शिवराम पंतांना सांगितली. एकुलती एक मुलगी, पण तिच्या नशिबी असे दुःख आलेले पाहून आईवडील अतिशय दुःखी झाले. भुलाबाईंनी पतीस म्हटले, आपल्या बायजेस इथे ठेवू नका. दुसरा एखादा मुलगा बघून ती दुसरा एखादा मुलगा बघून तिचा विवाह करून द्या. पण शिवराम पंत पत्नीस म्हणाले, असा धीर सोडू नकोस. पुरुषत्वाचा प्रकार असा एकदम कळत नसतो. काही दिवस आपण वाट बघ पाहू. बायजेला तिच्या सासरीच ठेवू. त्यास तात्पुरत्या कारणाने जर आले असेल तर ते औषधाने दूर होईल.
नपुंसकत्व.
त्यामुळे आत्ताच आपण घाई करणे योग्य होणार नाही, असे दोघा पती पत्नींनी ठरवले आणि ते अकोटवरून मुंडगावी परत आले. बायजीच्या थोरल्या धीराच्या मनात तिच्याविषयी पाप होते. त्याने तसे प्रत्यक्ष बोलूनही दाखवले. बायजाच्या विषयी त्याला आकर्षण निर्माण झाले होते. त्याचे नेहमीचे बोलणे तसे लगट करण्यासारखेच असे. बायजीने त्याला धुडकावून लावले. ती आपल्या दुःखाने व्याकुळ होऊन भगवंतास मनोमन म्हणायची, हे नारायणा, माझ्या नशिबी
का रे असे दैन्य मांडलेस?
त्यांना कळून चुकले होते की आपला नवरा नपुंसक आहे.
तेव्हा त्यांनी आपले चारित्र्यशील जोपासले.
माझ्या नशिबी संसार सुख नाही हे मला कळून आले आहे. जे झाले ते काही वाईट झाले नाही, उलट ते बरे झाले, कारण निदान आता तरी माझे मन आणि चित्त तुझ्या भक्तीत रमेल. त्यांच्यावर अनेक आपत्ती आल्या तरीही त्यांनी आपले सत्व कायम राखले. एक दिवस त्यांचा ज्येष्ठ धीर रात्रीच्या समयाला आपला निर्लज्ज हेतू सांगण्यासाठी बायजेजवळ आला. बायजीने त्याला धुडकावले आणि म्हणाली, तुझ्या मनात तीळभरही लाज उरली नाही? तू माझा ज्येष्ठ दीर आहे, मला पित्यापरी आहे. हा अविचार सोड. बायजेच्या बोलण्याकडे लक्ष न देता वासनेच्या भरात तो बायजेच्या अंगास हात लावणार एवढ्यात त्याचा थोरला मुलगा माडीवरून खाली पडला आणि त्याच्या डोक्यास मार लागला. डोके फुटले, खोक पडली. बायजेने लगेच त्याला आपल्या मांडीवर घेऊन त्याच्या डोक्यास औषध लावलं व ती आपल्या ज्येष्ठ धीरास म्हणाली की परस्त्रीची लालसा अभिलाषा करणे योग्य नाही. त्याने केलेल्या कृत्याचे फळ म्हणून त्याचा मुलगा माडीवरून खाली पडला हे त्यास पटवून दिलं. धीरालाही ते पटलं. आपल्या हातून घडलेल्या वाईट प्रकाराने हा प्रकार घडला याची उपरती त्याला झाली. केलेल्या कृत्याचा पश्चाताप झाला आणि त्याने बायजीचा नाद सोडून दिला. अशा प्रकारे बायजीचे जणू सत्वरक्षणच झाले. पुढे शिवरामपंत बायजेला मुंडगावी घेऊन आले. एक दिवस त्यांची पत्नी भुलाबाई पतीस म्हणाली, आपण बायजेला घेऊन शेगावी जाऊ, महाराजांनाच तिचे भाकीत विचारू. पत्नीचे बोलणे शिवरामपंतांना पटले. पती पत्नी दोघेही बायजेस घेऊन शेगावी आले. बायजेला त्यांनी महाराजांच्या पायावर घातले आणि विनंती केली, या आमच्या मुलीवर कृपा करा, हिला पुत्रपौत्र होऊ द्या. त्यांचे मुलीविषयीचे भावूक शब्द ऐकून महाराज शिवरामपंतांना म्हणाले, अरे हिच्या नशिबात मुळी मुलेबाळे नाहीच. जगात जेवढे पुरुष आहेत ते हिला वडिला समान आहेत. तू उगीचच हिचे लग्न करण्याच्या फंदात पडू नकोस.
महाराजांचे असे उत्तर ऐकून पती पत्नी दोघेही दुःखी झाले आणि बायजेला घेऊन परत मुंडगावी आले. आई वडील जरी दुःखी कष्टी झाले असले तरी बायजा मात्र आनंदून गेली, कारण तिच्या मनातील भक्ती आता अधिकच विकसित होणार होती. आई वडील पुन्हा तिचा विवाह करणार नाहीत अशी हमी तिला मिळाली होती. महाराजांनी तिचे दैव प्राक्तन जाणले होते. तेव्हापासून श्री गजानन महाराजांच्या चरणी बायजेची भक्ती दृढ झाली. महाराजांचे परमशिष्य मुंडगावचे पुंडलिक भोकरे यांचा शेगाव येथे पायीवारी करण्याचा नेम होता. पुंडलिकांची वद्य एकादशीची नियमित व अखंड वारी शेगावी असे हे बायजेलाही माहीत होते. आता तिचीही भक्ती महाराजांच्या चरणी जडली होती. ती पुंडलिकांसोबत वद्य एकादशीला शेगावी येऊ लागली.
तिच्या आईवडिलांनी त्यात अडथळा आणला नाही. आईवडिलांना वाटले की बायजाने आता श्री गजानन महाराजांचे चरण धरले आहेत, तेव्हा महाराज जावयावर कृपादृष्टी ठेवून त्याला पुरुषत्व देतील, कारण संतांसाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही. संतांना खरोखरच काहीही अशक्य नसते. बायजेला घेऊन तिचे आई वडील जेव्हा शेगावी आले होते तेव्हाच महाराजांनी त्यांना सांगितले होते की तिच्या प्रारब्धात पुत्रसुख तर नाहीच, उलट जगात जेवढे पुरुष आहेत ते सर्व तिला वडिलासमान आहेत. तरीही त्यांचा मोह आशा त्यांना स्वस्थ बसू देईना. त्यांना सतत असे वाटत होते की महाराज बायजावर कृपा करतील व तिच्या संसाराची घडी बसवून देतील. पुंडलिकांबरोबर शेगावी वारी करण्यास बायजेला तिच्या आईवडिलांनी मज्जाव केला नाही हे जरी खरे असले तरीही बाह्य जगातील टवाळखोर मंडळी स्वस्थ कशी बसणार? गावातील काही लोक उघड उघड चर्चा करू लागले, शेगावची वारी हे या दोघांचे नुसते ढोंग आहे. तरुणपणी परमार्थात किंवा देवधर्मात मन लागते का? बायजा तरणी ताठी आहे आणि पुंडलिकही तरुणच आहे. या परस्परांचे एकमेकांवर प्रेम असेल, वारीचे ढोंग केले असेल. दोघेही तरुण आहेत. पुंडलिक जर जातीने माळी असता तर दोघांचा संबंध योग्य होता. मात्र पुंडलिक कुणबी आहे आणि बायजा माळ्याच्या पोटी जन्माला आली असल्याने त्यांच्या या संबंधाला तोडलेच पाहिजे. दोघांच्याही जातीत अंतर फरक असल्याने त्यांच्यातील ताटातुटीला पर्याय नाही. अशा प्रकारे लोक मनाला येईल तसे बोलू लागले. वास्तविक पाहता पुंडलिक आणि बायजा या दोघांचेही अंतःकरण अगदी शुद्ध होते. तेथे विषय वासनेला स्थानही नव्हते. तरीही गावकऱ्यांची निंदा नालस्ती बायजेच्या आईवडिलांच्या कानावर पोहोचली. तेव्हा भुलाबाईने बायजेची कानउघाडणी केली. शिवरामपंत आणि भुलाबाई बायजेला व पुंडलिकाला सोबत घेऊन वद्य एकादशीच्या दिवशी महाराजांच्या दर्शनासाठी शेगावी आले. सर्वांनी महाराजांचे दर्शन घेतले. महाराजांच्या दर्शनानंतर चौघेही एका बाजूला बसले. तोच महाराज पुंडलिक भोकरेंना म्हणाले की पुंडलिका, बायजा ही तुझी पूर्वजन्मीची बहीण आहे. लोक निंदा जरी करत असतील तरी हिला अंतर देऊ नको. दोघे मिळून सच्चिदानंद हरीची भक्ती करा. भुले, आपल्या पोरीला भलता दोष लावू नको. हे पूर्वजन्मीचे बहीण भाऊ आहेत. शिवाय या बायजाला कुठेही नवरा नाही. ही या जगात मुळी संसार करायला आलीच नाही.
ही अशीच ब्रह्मचारी राहील. पंढरपुरी जनाबाई अशीच राहिली. तिने नामदेवांना गुरु केले. ही आम्हाला शरण आली आहे. माझ्या जनाबाईला आता कोणी छळू नये. यावरून बायजाबाईंची भक्ती किती श्रेष्ठ दर्जाची होती हे वेगळे सांगायला नको. महाराजांनी स्वतः ही माझी जनाबाई आहे असे म्हणून बायजाबाईंचे श्रेष्ठत्व जगाला दाखवून दिले. श्री गजानन महाराजांसारख्या अवतार श्रेष्ठाच्या कृपेने बायजा संत बायजाबाई या पदाला पोहोचली हे सर्वांनी मान्य केले. पुढे पुंडलिकासोबत शेगाव येथे जाण्यासाठी बायजाबाईच्या आईवडिलांनी तिला अडथळा केला नाही. श्री गजानन महाराज मुंडगावी बरेचदा जात असत. एकदा झामसिंग यांनी पौष पौर्णिमेच्या दिवशी महाराजांना मुंडगाव येथे आणले. त्यावेळी बायजा व पुंडलिक यांच्या आग्रहावरून महाराज शिवरामपंतांच्या घरी आले. घरात बायजाबाईंचे स्वतंत्र देवघर होते. तेथे थोडा वेळ बसून महाराजांनी भोजन घेतले आणि बाहेर येऊन समोरच असलेल्या मोहरीच्या कट्ट्यावर बसून तोंड धुतले. या घरातच पुंडलिक बुवा भोकरे आणि बायजाबाई पंचारती सप्ताह करीत. याच ठिकाणी चातुर्मासात पुंडलिक बुवा भक्तिमालिका हा ग्रंथ नियमितपणे वाचत. तसेच येथे दरवर्षी कार्तिक पौर्णिमा, तुलसी विवाह आदी धार्मिक विधी होत असत. बायजाबाई आणि पुंडलिक बुवा हे धार्मिक विधी उत्साहात साजरे करीत. पुंडलिक बुवा बायजाबाईंना म्हणत, मी जर मरण पावलो तर तू माझा हरिनाम संकीर्तन सप्ताह करावा, किंवा तू जर माझ्या आधी मरण पावलीस तर तुझा नाम संकीर्तनाचा सप्ताह मी साजरा करत जाईन. या दोघांनी आयुष्यभर महाराजांची सेवा आणि भक्ती केली आणि दोघेही संतपदास पोहोचले. महाराजांनी या दोघांचे सदैव रक्षण केले. महाराजांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या शिष्यांमध्ये त्यांचे स्थान होते. तेव्हा मुंडगावच्या या भक्तश्रेष्ठांना मंदिरात राहण्यास महाराजांनी एक खोली दिली होती. यावरून महाराजांचे त्यांच्यावर किती लक्ष होते, कृपा होती हे कळून येते. एकोणवीसशे चाळीस साली पुंडलिकबुवा भोकरे, त्र्यंबकराव वडाळकर, नारायणराव अंबळकार, अवधूत किसन अंबळकार आणि बायजाबाई इतर काही भक्तांबरोबर बैलगाड्यांनी पानेट या तीर्थक्षेत्रावर आल्या. सोमवती अमावस्या या पर्वावर स्नान करण्यासाठी दहा बारा बैलगाड्यातून ही सर्व मंडळी मुंडगावहून आली होती. सोमवतीच्या पर्वावर स्नान आणि पूजा आटपून बायजाबाई नदीकाठावर आल्या. जेथे सर्व बैलगाड्या उभ्या केल्या होत्या तेथे सोबतची लहान मुले बैलगाड्यांवर उड्या मारून खेळत होती. बाईंनी तेथे त्यांच्या नात्यातील दामोदर आणि दुसरा मुलगा श्रीराम यांची आपसात होणारी झटापट पाहिली.
तेव्हा बाईंनी त्या मुलांना खडसावले आणि दामोदर आणि श्रीराम यांना रागाने एक थापड मारली. त्या बैलगाडीच्या आडोशाला एका चाकाला टेकून बसल्या. दुपारचे साधारणपणे दोन वाजले होते. थोड्या वेळातच त्यांना त्रास होऊ लागला आणि एकाएकी छातीत कळ येऊन त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांची प्राणज्योत मालवली. सर्वत्र दुःखाची कळा पसरली. त्यांचा पार्थिव देह तेथून मुंडगावला आणण्यात आला आणि गावाबाहेरील त्यांच्या स्वतःच्या शेतात त्यांची समाधी बांधण्यात आली. नंतर काही वर्षांनी पुंडलिक बुवांचीही समाधी त्यांच्या इच्छेनुसार बायजाबाईंच्या समाधी शेजारीच बांधण्यात आली.
भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.